राम राम मंडळी, भारतातील शालेय क्रीडा स्पर्धांचे नियोजन व आयोजन School Games Federation of India या राष्ट्रीय संस्थेद्वारे केले जाते. वर्ष 2025 मध्येही SGFI अंतर्गत होणाऱ्या शालेय कुस्ती स्पर्धांना विशेष महत्व आहे. देशभरातील हजारो युवा कुस्तीपटू आपल्या खेळगुणांनी राष्ट्रीय पातळीवर आपली छाप पाडण्यासाठी या स्पर्धेत भाग घेतात. या व्हिडिओत आपण 2025 मधील शालेय कुस्ती स्पर्धेतील वयोगट व वजनी गट यांची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, SGFI 2025च्या शालेय कुस्ती स्पर्धा पुढील तीन वयोगटामध्ये घेतल्या जातील. त्या म्हणजे अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 या वयोगटांमध्ये स्पर्धकांच्या जन्मतारखेनुसार पात्रता ठरवली जाते. प्रत्येक वयोगटात मुलं व मुली यांच्यासाठी स्वतंत्र स्पर्धा घेतल्या जातात. अंडर 17 आणि अंडर 19 गटांमध्ये फ्रीस्टाईलसह ग्रीको रोमन कुस्ती प्रकार देखील आयोजित केला जातो, जो केवळ फक्त मुलांसाठी असतो. त्याचबरोबर आपण वजन गट ही जाणून घेणार आहोत. अंडर 14 मुलांचे वजन गट 35, 38, 41, 44, 48, 52, 57, 62, 68 आणि 75. तर मुलींचे 30, 33, 36, 39, 42, 46, 50, 54, 58 आणि 62 असे राहतील. तर अंडर 17 मुलांचे वजन गट 45, 48, 51, 55, 60, 65, 71, 80, 92, 110. तर मुलींचे 40, 43, 46, 49, 53, 57, 61, 65, 69 आणि 73 किलो असे राहतील. त्याचबरोबर अंडर 19 मुलांचे 57, 61, 65, 70, 74, 79, 86, 92, 97 आणि 125. तर मुलींचे 50, 53, 55, 57, 59, 62, 65, 68, 72 आणि 76 असे राहतील. तर ग्रीकोरोमन मधील मुलांचे, म्हणजे ग्रीकोरोमन फक्त मुलांसाठीच आहे, तर अंडर 17 साठी 45, 48, 51, 55, 60, 65, 71, 80, 92 आणि 110. तर अंडर 19 साठी 55, 60, 63, 67, 72, 77, 82, 87, 97 आणि 130 किलो असे राहणार आहेत.
तर मंडळी, स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियाद्वारे 13 ऑगस्ट 2024 रोजी अधिकृत वेट कॅटेगरीची यादी जाहीर करण्यात आली होती. त्याच आधारे 2025 मध्येही हीच यादी लागू होणार आहे. स्पर्धकांनी आपले वय आणि वजन योग्य गटासाठी तपासूनच अर्ज करणे आवश्यक आहे. तर मंडळी, सर्व गटांमध्ये राष्ट्रीय स्तरावर निवड होण्याची संधी असून याकरता तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरीय स्पर्धा घेतल्या जातात. 2025 सालात शालेय कुस्ती स्पर्धांसाठी स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियाने पूर्ववत तीन वयोगट म्हणजे अंडर 14, 17 आणि 19 निश्चित केले आहेत. प्रत्येक वयोगटात फ्रीस्टाईल प्रकारात मुले व मुलींसाठी स्वतंत्र वजनी गट आहेत. तसेच ग्रीकोरोमन प्रकार केवळ मुलांसाठी आहे. ही स्पर्धा देशातील लाखो नवोदित कुस्तीपटूंना राष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी देणारी आहे. योग्य वयोगट व वजनगट निवडून तयारीला लागल्यास कुस्तीतील पुढील पायरी सहज गाठता येऊ शकते. धन्यवाद.